पुलिस को आगे करती है. फडणवीस हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. इस सरकार का हम लोग निषेध करने के लिए यहाँ पर खड़े हैं. भाई और बहनों, ये बजट हमारा है. आप देखिए, पिछले दस सालों से महंगाई में कुछ फर्क नहीं पड़ा है.
पुलिस को आगे करती है. कष्टकऱ्यांच्या सन्मानात.
सर, काय सांगाल ते उरणमध्ये जे अ, घडलंय त्याबद्दल?
अ, उरणमध्ये आमची भगिनी जी आहे यशस्वी शिंदे, हिचा मृतदेह दोन दिवसापूर्वी सापडला आणि ती घटना खरंच वेदनादायी आहे. आणि याच्यावर अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपले देवेंद्र फडणवीस गृह गृहमंत्री यांनी पाऊल उचलले ते चांगलंच आहे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ह्याची अ, चौकशी करावी आणि याच्यावर पोलिसांनी त्यांना अटक करावी. याच्यातले जे गुन्हेगार आहेत ते दाऊद आणि मोहसिन यांना पकडण्यात पण आलेला आहे. पण हे प्रकरण जे आहे ते खरंच वेदनादायी आहे, आम्हाला मान्य आहे. पण या प्रकरणाला या भाजप सरकारने आणि एकनाथ शिंदे सरकारने लव लव जिहादच्या लव जिहादच्या नावाखाली हिंदू मुस्लिमांमध्ये द्वेष कसा निर्माण करतायत हे प्रकरण करायचा प्रयत्न केलाय. किरीट सोमय्यांनी जाऊन अं, तिकडे जाऊन भेट दिली अं, यशस्वी शिंदेच्या घरी आणि तिकडे सांगितलं की हे लव जिहादचं प्रकरण आहे आणि लव जिहाद म्हणून करावं. अं, मला हे बोलायचं आहे की हे जर सगळी प्रकरणं जर आपण लव जिहादमध्ये बघणार आहोत या तर तर मग अक्षता म्हात्रेचं प्रकरण का नाही बघत लव जिहादमध्ये? तर कुठलं लव जिहाद आहे? अक्षता म्हात्रे माझी विवाहित बहीण होती. ती निराधार महिला आधार घ्यायला म्हणून मंदिरात गेली. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी तिच्यावर ब- तिला गुंगीचं औषध दिलं. पंधरा दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, ठाण्यातली कल्याणमधली गोष्ट आहे. तिला गुंगीचं औषध दिलं, तिच्यावर बलात्कार केला, ही आपलं पितळ बाहेर पडेल म्हणून तिचा खून करून जंगलात तिचा मृतदेह फेकला. मग या हिंदू भगिनीवर हिंदूच असलेल्या लोकांनी जर बलात्कार केलेला आहे, हे प्रकरण लव जिहादमध्ये येणार नाही का? हे कुठला जिहाद आहे? आणि त्याच्यापूर्वीच काही दिवसापूर्वीच ऐरोलीमध्ये एका बाल नाबालिक बालिकेवर बलात्कार करणारा सत्यानंद महाराज होता. मग हे सगळे प्रकरण कुठल्या जिहाद म्हणून येणार आहे? तर मी बोलतो की गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. संभाजी ब्रिगेडचं आमचं एवढंच म्हणणं आहे की गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, दहशतवादी हा दहशतवादी असतो. त्याला कुठलीही जात किंवा धर्म नसतो, त्याला त्या जातीच्या धर्मातून बघू नये. आणि मुळात मला एवढं बोलायचं आहे की मग गुन्हेगार हा गुन्हेगार असताना भाजप सरकार या ज्या यशस्वी शिंदे माझ्या भगिनीचा मृतदेह, त्याच्या मृत्यूची विटंबना करते, त्याच्या त्याच्या तिच्या मृत्यूला लव जिहाद म्हणून दाखवून आपल्या राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करते, याचा संभाजी ब्रिगेड निषेध करते. आणि हा निषेध तुम्ही माध्यमांच्या द्वारे आमचा निषेध जो आहे तो दाखवावा, एवढीच मी तुम्हाला नम्र विनंती करतो. जय जिजाऊ.
बोला सॉरी.
सर, काय सांगाल आज आपण अर्थसंकल्पाविरोधात अ, निषेध करण्यात आलेला आहे का?
अ, सर्वप्रथम जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आकरे यांच्या आदेशानुसार दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा जो केंद्रीय अर्थसंकल्प जो सादर करण्यात आलेला होता, हा केंद्रीय अर्थसंकल्प या महाराष्ट्रातील जनतेला निराशाजनक असा अर्थसंकल्प आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीनं या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अशोक गुप्ताजी यांच्या माध्यमातून हा निषेध धरणे आंदोलनाचा एक दिवसाचा कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेला होता. हा अर्थसंकल्प अत्यंत महाराष्ट्राच्या वाट्याला त्यांनी पाच पैशाचंही काहीही दिलेलं नाही. महाराष्ट्रातील जनतेला फसवणूक केलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये काही दिलेलं नाही, विद्यार्थ्यांसाठी ह्याच्यामध्ये काही दिलेलं नाही. त्याच्याबरोबर कामगार, कष्टकरी, श्रमकरी, जो टॅक्स भरणारा जो मुंबईकर आहे, महाराष्ट्रीयन जनता आहे, त्यांच्या वाट्याला ह्यांनी पाच पैसे सुद्धा दिलेले नाहीत. रेल्वेमध्ये काहीही बजेट आम्हाला दिलेलं नाही, परिवहनमध्ये आम्हाला काही वेगळं असं पॅकेज दिलेलं नाही, शिक्षणामध्ये वेगळं असं काही पॅकेज दिलेलं नाही. महाराष्ट्रामधून आणि मुंबईमधून सर्वात जास्त जीएसटी आणि इतर टॅक्सेसच्या माध्यमातून केंद्राला निधी जातो, पण आज केंद्र सरकारने महाराष्ट्राबरोबर दुजाभाव केलेला आहे. आंध्र प्रदेश आणि इतर राज्याला त्यांनी खिराफती वाटलेल्या आहेत, कारण की त्यांची सत्ता टिकून राहावी म्हणून म्हणून आमचा हा निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. हा निषेध व्यक्त करताना संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते, कामगार आघाडी, विद्यार्थी आघाडी, शिक्षक आघाडी, इतर सर्व आघाड्याच्या प्रमुख कार्यकर्ते इथे उपस्थित होते आणि हे निषेधाचं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण तालुक्यात येत्या वेळी चालणार आहे, हे पुढच्या वेळी चालणार आहे.
तर गेल्या रविवारी आपण अ, त्या अर्थसंकल्पाचा निषेध करणार होतो आणि उत्तर मुंबई खासदार जे पियुष गोयल जे आहेत अ, ते अर्थसंकल्पाचे विश्लेषण कर- करण्यास त्यांचा प्रोग्राम होता. मग त्या दिवशी तुम्ही त्या प्रोग्राम जे हे करणार होते, मग त्याचं काय झालं?
बरोबर आहे तुमची माहिती. आम्हाला सत्तावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता या जिल्ह्याचे खासदार आणि या केंद्र सरकारमधले तिसरे महत्वाचे केंद्रीय मंत्री माननीय पियुष गोयल यांचा जाहीर कार्यक्रम म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस आणि पंचवीस हा किती चांगला आहे, हा जनतेच्या किती पोषक आहे किंवा चांगला आहे हे मांडण्यासाठी त्यांनी विविध या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेतले होते. ही ही आम्हाला माहिती मिळाली. ही माहिती मिळताच आम्ही संभाजी ब्रिगेडच्या इतर स्थानिक जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही असं जाहीर केलं एक व्हिडिओच्या माध्यमातून की हा होणारा कार्यक्रम आम्ही संभाजी ब्रिगेड स्टाईलने उधळणार असं पत्र, जाहीर पत्र आम्ही पोलीस स्टेशनला दिलं होतं, बोरिवली पोलीस स्टेशनला दिलं होतं. हे पत्र आणि आमचा व्हिडिओ या भाजप सरकारच्या I T सेलने पीएमओ ऑफिस नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयात पाठवला. तिथून महाराष्ट्राचे डीजी आणि मुंबईच्या कमिशनरांना तिथून मेल आला, त्यांच्याशी बोलणं झालं आणि आमच्या कार्यकर्त्यांना सत्तावीस तारखेच्या रात्री आणि पहाटे पहाटे अठ्ठावीस तारखेच्या पहाटे पहाटे सर्व कार्यकर्त्यांना विविध पोलीस स्टेशननी स्वतः अटक केलेली आहे, स्वतः जाऊन तिथे अटक केलेली आहे आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्यांना तिथे बसून ठेवलेलं आहे. आमची धास्ती एवढी का आहे तुम्हाला? कारण की आम्ही या महाराष्ट्राच्या जनतेचे खरे प्रश्न या पियुष गोयल यांच्या तोंडावर आम्ही विचारणार होतो, म्हणून दडपशाहीच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. त्यांना भीती कशाची आहे? त्यांचं पितळ उघड करण्यासाठी संभाजी ब्रिगेड मैदानामध्ये उतरली होती. पूर्ण मुंबईची पोलीस या रघुलीला मॉलच्या बाहेर उभी केली होती आणि त्यांना असं वाटलं होतं की हे घुसून गोंधळ घालतील, पण संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता हा संविधानिक पद्धतीने आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे. आम्ही गुंड प्रवृत्तीचे नाही किंवा खंडणीखोर कार्यकर्ता नाही आहोत दुसऱ्या पक्षांप्रमाणे. आम्ही संविधानिक पद्धतीनं तुमचा विरोध करणार. आम्ही त्या दिवशी पोलिसांची आमची चर्चा झाली, आम्ही पोलिसांचा मान सन्मान राखला, पोलिसांना समजून घेतलं, पोलिसांच्या अडचणी समजून घेतल्या. पोलिसांना त्यांनी धमक्या दिल्या होत्या, जर हे आंदोलन झालं तर तुम्ही तुमची आम्ही उचल बांगडी करू, तुम्हाला राजीनामा द्यावे किंवा तुम तुमचा आम्हाला आम्ही तुम्हाला या सेवेतून मुक्त करू, असे धमकी देऊन हे प्रकरण हे आंदोलन आमचं दडपण्याचा प्रयत्न केला. म्हणून याचा अर्थ असा होतो की संभाजी ब्रिगेडच्या या धमकी वजा इशाऱ्याला हे भाजप सरकार, हे महाराष्ट्र सरकार आणि हे केंद्र सरकार झुकलेलं आहे. म्हणून हे आमचं आंदोलन यशस्वी झालंय. त्या दिवशी झालेली आमची जी अटक आहे त्याच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी आणि या केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीररित्या जनतेच्या माध्यमातून निषेध करण्यासाठी आजचं आमचं धरणं आंदोलन होतं.